नमस्कार, आपण बघताय माझे बोल बिनधास्त. देशात सध्या लोकशाहीचा उत्सव अर्थात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही रणधुमाळी सुरू असताना सर्वत्र राजकारण हाच एकमेव विषय असा आहे जो चर्चेचा बनलेला आहे. पाच टप्प्यामध्ये निवडणुका होत असल्याने एक एक टप्प्याची निवडणूक प्रक्रिया जशी जशी पार पडत आहे तसतशी चर्चांना आणखीनच उधाण येत असल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या चर्चा तर जोरात होतच असतात हे आपल्याला माहीतच आहे, परंतु त्यातही महाराष्ट्रातल्या राजकीय चर्चांमध्ये सर्वाधिक चर्चा होत असते ती बीड जिल्ह्यातील निवडणुकांची. या मतदारसंघाचा विचार केला असता या मतदारसंघाने अनेक दिग्गज नेतृत्व घडवलेले आपल्याला दिसतात. गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्याची कोणतीही निवडणूक ही चर्चेची होताना दिसते. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांनी या जिल्ह्यामधून राजकारणाचं काम केलं आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असताना ही निवडणूक नेहमी चर्चेची असायची. गोपीनाथराव मुंडे यांच्या पश्चात त्यांची मुलगी pankajamunde आणि पुतण्या dhananjaymunde या दोघा बहीण भावंडांच्या राजकारणामुळे बीड जिल्ह्यातील राजकारण मुंडे बहीण भावाच्या भोवतीच फिरताना दिसत आले आहे. त्यामुळे बीड जिल्ह्याची निवडणूक आहे आणि याची चर्चा होणार नाही असं तर होणारच नाही. बीड जिल्ह्यातील जनता ही जाती आधारावर कधीच कोणालाही आपला नेता मानत नाही हे अनेक वेळा सिद्ध झालेले आहे. हा या बीड जिल्ह्याचा इतिहास आहे. तरीही या लोकसभा निवडणुकीमध्ये जातीय आधारित गणिते मांडून आणि त्या समीकरणाच्या आधारे बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध ओबीसी आहे अशा प्रकारचं चित्र रंगवण्याचा काहीसा प्रयत्न सुरू आहे. या निवडणुकीत वेगळाच मुद्दा समोर येताना दिसत आहे. निवडणुकीमध्ये जातीय व आधारित राजकारण हा मुद्दा चर्चेचा ठरला आहे. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये खरोखरच जातीय आधारे मतदान होणार का आणि खरोखरच ह्या निवडणुकीमध्ये जात फॅक्टर हा महत्त्वाचा ठरलेला आहे का? मुख्य विषय जातीवर चालत आहे का? इथलं राजकारण आणि येणारा खासदार जातीय आधारे ठरणार का? हे मुद्दे खरोखरच विचार करण्यासारखे आहेत. सध्याच्या लोकसभा निवडणुका महाराष्ट्रामध्ये अशा वेळेला होत आहेत ज्या निवडणुकांच्या आधी संपूर्ण महाराष्ट्र मराठा संघर्ष योद्धा manojjarangepatil यांच्या मराठा आंदोलनाने ढवळून निघालेला आहे. त्यातही manojjarangepatil हे बीड जिल्ह्याचेच भूमिपुत्र आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचे हे आंदोलन, या आंदोलनाच्या दरम्यान बीड जिल्हा अतिशय सक्रिय व ठळकपणाने या आंदोलनात सहभागी असल्याचे आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत या मराठा आरक्षण आंदोलनाचा फॅक्टर प्रभावी ठरणार, याचा परिणाम या निवडणुकीत दिसून येणार हे अपेक्षितच होते. परंतु या ठिकाणची संपूर्ण निवडणूक ही दोन जाती एकमेकाच्या विरोधात आहेत आणि दोन जाती एकमेकाबद्दल राग द्वेष मनात धरून ही निवडणूक लढवत आहेत अशा प्रकारचं चित्र बीड जिल्ह्याबाहेर रंगवल्या जात आहे.
यामध्ये मीडियामधून एखादीही घटना घडली की प्रचंड विरोध, रोषाला सामोरे जावे लागले, लोकांच्या मनामध्ये प्रचंड राग अशा पद्धतीचे मथळे करून या ठिकाणी जणू काही दोन जाती एकमेकाच्या विरुद्ध भिडलेल्याच आहेत अशा पद्धतीचं चित्र रंगवण्यात येतं. बीड जिल्ह्याची बोलीभाषा आणि लोकांची देहबोली याचं निरीक्षण जर आपण केलं तर ही गोष्ट आपल्याला लक्षात येते. ज्या काही रोष, तापे अडवले, राग व्यक्त केला, विरोध केला अशा पद्धतीच्या बातम्या आल्या, त्या घटनांचा मागोवा जर आपण घेतला ठिकाणी काय घडलं हे नेमकं नीट निरीक्षण करून बघितलं, त्या ठिकाणच्या बोलीभाषेचे अन्वयार्थ काढले आणि बोलणाऱ्या लोकांच्या देहबोली तपासल्या तर आपल्या असं लक्षात येईल की हा राग किंवा द्वेष किंवा प्रचंड अशा प्रकारचा विरोध नाही, तर हा एक प्रकारे आपल्या एका माणसाने आपल्याच एका माणसाशी मनमोकळा केलेला संवाद आहे, ज्याला आपल्या मराठवाड्याच्या बोलीभाषेमध्ये उसरमा अशा प्रकारचा शब्द आपण वापरतो. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बीड जिल्ह्यात pankajamunde यांच्या बाबतीत ज्या काही तुरळक अशा प्रकारच्या घटना घडल्या त्या घटना जणू काही दोन जातीमध्ये इथं प्रचंड तेढ आहे आणि दोन जातीमध्ये या ठिकाणी विरोध आहे अशा पद्धतीनं रवंथ करून करून प्रसारमाध्यमामधून रंगवून दाखवल्या जात आहेत आणि एक प्रकारे दोन जातीमध्ये अंतर निर्माण करून दोन जातीत या बीड जिल्ह्यामध्ये विद्वेष आहे असं चित्र रंगवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या तुरळक घटनांचे व्हिडिओ नीट जरी निरीक्षण केले आणि त्या व्हिडिओमधील संवाद, त्या व्हिडिओमध्ये संवाद करणारे व्यक्ती, आपले म्हणणे मांडणाऱ्या व्यक्ती यांच्या देहबोली मायबोलीच्या आणि आपल्या बोलीभाषेच्या दृष्टिकोनातून तपासल्या तर त्या वाक्यांचे अर्थ आणि ते बोलत असतानाचे देहबोली याचा विचार केला तर निश्चितच हा विरोध नाही, हा द्वेष नाही किंवा हा रोषही नाही, तर हा एक प्रकारे आपल्याच माणसाने आपल्याच माणसाजवळ आपला मनातला भाव व्यक्त केल्याचे दिसून येते. त्यालाच आपण उसरमा म्हणतो. जणू काही आपलीच एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीजवळ आपल्या मनातील सल, आपली खंत आणि आपली मागणी ही उसरमा या अर्थाने त्या व्यक्तीजवळ मांडत आहे असंच एक प्रकारचं चित्र दिसतं. मात्र हे बीड जिल्ह्याबाहेरील लोकांना लक्षात येणे शक्य नाही, कारण बीड जिल्ह्याबाहेरील लोकांना या निवडणुकीत चर्चा करण्यातच रस आहे. माध्यमांनाही बीड जिल्ह्यातील जनतेच्या वास्तविक मनाशी देणं घेणं नसून यातून बातमी कशी निर्माण होईल, टी आर पी कसा वाढेल यामध्येच त्यांना इंटरेस्ट आहे. त्यामुळे या चर्चा सातत्याने होतच राहणार. बीड जिल्ह्याबाहेर जरी अशा पद्धतीनं जातीय तेढ असल्याचं चित्र निर्माण केलं गेलं असलं तरी बीड जिल्ह्यातील जातीय सलोखा आणि गावगाड्यातील सामंजस्याचा व्यवहार आणि एकमेकांशी असलेलं जीवापाड प्रेम हे अठरा पगड जातीमधलं कोणीही विभाजू शकत नाही किंवा त्यामध्ये भेद निर्माण करू शकत नाही, एवढंही मात्र नक्की. तरीही राजकीय अर्थाने विचार केला तर खरोखरच बीड जिल्ह्यातील जनता जातीय आधारावर समीकरणे जुळवते का? जाती आधारावर आपला नेता ठरवते का? खरंच अशा प्रकारे काही जाती आधारावर राजकारणात उलथापालथ झाली का? हे बघण्यासाठी मात्र आपल्याला चार जूनची वाट बघावी लागेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आपल्या बोल बिनधास्त चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.